कुठे? अहमदनगरला तुम्ही येताय ना? मित्रांनो, उद्या, हो हो उद्या अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपला सगळ्यांचा लाडका फेवरेट कार्यक्रम कोणता? उद्योग मंथन कार्यक्रम उद्या होतोय अहमदनगरमध्ये.
सगळ्यांचा लाडका फेवरेट कार्यक्रम
सकाळी नऊ वाजता उद्या कार्यक्रम सुरू होईल, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत संपेल. ज्यांनी अजून ॲडमिशन घेतलं नसेल, ज्यांनी अजून कन्फर्मेशन घेतलं नसेल, त्यांनी कृपया करून आपल्या बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर या नंबरवरती फोन करा आणि तुमचं ॲडमिशन कन्फर्म करा.
उद्योग मंथन कार्यक्रम उद्या होतोय अहमदनगरमध्ये.
हा कार्यक्रम कोणासाठी असतो? ज्यांना स्वतःचा उद्योग सुरू करायचा आहे पण कन्फ्युजन आहे, ज्यांना काय करावं हे सुचत नाहीये, काहीतरी करायची इच्छा आहे, स्वतःचा बिझनेस सुरू करायची इच्छा आहे, पण कोणता करावा, कुठे करावा, कसा करावा, कोणत्या पद्धतीने सुरुवात करावी, स्टेप बाय स्टेप काय प्रोसेस असू शकतील, या आणि यासारख्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील आपल्या उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये उद्या.
करायची इच्छा आहे, करायची इच्छा आहे, पण कोणता करावा, कुठे करावा, कसा करावा, कोणत्या पद्धतीने सुरुवात करावी, स्टेप बाय स्टेप काय असतील, या आणि यासारख्या सगळ्या.
कुठे? अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस अहमदनगरला हॉटेल सिंग रेसिडेन्सीला हा कार्यक्रम आहे. प्रति व्यक्ती सतराशे पन्नास रुपये या कार्यक्रमाची फीज असते आणि यामध्ये तुमचं चहा, नाश्ता, जेवण सगळा खर्च आणि व्हेन्यू चार्जेस असे आपले सगळे इन्क्लूड असतात. हा स्पेशल प्रोग्राम आहे चावडीचा. महाराष्ट्रामध्ये एकमेव हा असा कार्यक्रम आहे जिथे आपण वेगवेगळ्या उद्योगांची माहिती कव्हर करतो, प्लस वेगवेगळ्या उद्योगांचं गायडन्स करतो आणि सगळ्या गोष्टी आपण कव्हर करून तुमचा बिझनेस फायनल करून तुम्ही कशा पद्धतीने सुरुवात करू शकता याची माहिती देतो. हा पेन्शनरसाठी आहे, हा नोकरदारांसाठी आहे, हा व्यावसायिकांसाठी उद्योग मंथन कार्यक्रम आहे, हा प्रत्येक उद्योजकासाठी आहे, गृहिणींसाठी आहे, तरुणांसाठी आहे, ज्याला स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे अशा प्रत्येक व्यक्तीसाठी हा कार्यक्रम असतो. सो तुम्ही जर अजून ॲडमिशन केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता आपल्या कॉल सेंटर नंबर बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर या नंबरला फोन करा, तुमचं ॲडमिशन कन्फर्म करा. आणि अजूनही वेळ गेलेला नाही, तुम्ही आज जर निघण्याचं नियोजन केलं तर उद्या सकाळी आपल्याला नऊ वाजता कार्यक्रम आहे. एक दिवसीय प्रोग्राम असतो. लोकेशन एक्झॅक्ट कोणती आहे? हॉटेल सिंग रेसिडेन्सी म्हणून एक असतं, तारकपूर बस स्टँडच्या जवळ हा कार्यक्रम असेल. तर डेफिनेटली मी तुमची वाट पाहतोय. लक्षात ठेवा, हा कार्यक्रम कोणासाठी आहे? कोणासाठी आहे? ज्यांचं अजून कन्फ्युजन आहे, म्हणजे यूट्यूबवर खूप साऱ्या व्हिडिओज बघतायत पण क्लिअर होत नाही सर कोणता बिझनेस करावा, किंवा ज्यांना असं होतंय की सर बिझनेस करायची इच्छा खूप आहे पण नक्की सुरुवात कशी करावी, आमच्याकडे दोन चार लाख रुपयेचं आहेत, मग याच्यात कोणते बिझनेस होऊ शकतील, कोणत्या बिझनेसला कोणत्या भागामध्ये स्कोप आहे, लोकल भागामध्ये आम्ही काय सुरू करू शकतो, शहरामध्ये आम्ही काय सुरू करू शकतो, मग एखादी बिझनेस आयडिया जर निवडली तर त्याला साधारणतः किती इन्व्हेस्टमेंट लागते, किती पैसे लागतात, किंवा आमच्याकडे जेवढे पैसे आहेत त्याच्यामध्ये कोणते बिझनेस सुरू होऊ शकतात, या आणि यासारखे खूप सारे डाऊट्स असतात, खरं आहे की नाही? मग सर आम्ही प्रोडक्ट बनवलं तर ते विकायचं कसं, कुणाकडे विकायचं, आम्हाला बी टू बी बिझनेस म्हणजे काय, बी टू सी म्हणजे काय, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कसं कॅल्क्युलेट केलं पाहिजे, माइंडसेट कसा असला पाहिजे, आमचं वेळेचं व्यवस्थापन कसं करावं, सध्या आम्ही नोकरी करतोय सर आणि मग नोकरी करत असताना जर आता बिझनेस सुरू करायची इच्छा आहे तर पण नोकरी पण एकदम सोडू नाही शकत कारण जबाबदार आहेत, मग अशा वेळी आपण काय केलं पाहिजे, या आणि यासारखे असंख्य प्रश्नांची उत्तरं देणारा कार्यक्रम असतो. आपण गेली दोन वर्ष हा उद्योग मंथन कार्यक्रम करतो आणि या कार्यक्रमामध्ये ज्यांना स्वतःचा उद्योग सुरू करायचा आहे तीही लोकं येतात, ज्यांना वाढवायचा आहे, ज्यांना साईड बिझनेस सुरू करायचा आहे तीही लोकं येतात. सो हा डेडिकेटेड महाराष्ट्रीयन प्रोग्राम आहे, म्हणजे महाराष्ट्रासाठी डिझाईन केलेला, आपल्या भागामध्ये काय चालेल याची माहिती देणारा आणि कशा पद्धतीने केलं पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे जरी एखादी बिझनेस आयडिया असेल तर तीही तुम्ही घेऊन येऊ शकता. तुमच्या डोक्यात जर एखादा बिझनेस प्लॅन असेल त्यावेळी माझ्याशी चर्चा करायची असेल तर तेही तुम्ही घेऊन येऊ शकता. किंवा इन the thought process तुमच्या डोक्यात जर असं काही चालू असेल की सर एक दोन चार बिझनेस आयडिया आहेत आणि यापैकी एखादं काही करण्याची इच्छा आहे, तेही तुम्ही घेऊन येऊ शकता. त्यामुळे विचार करण्याचा जर अवधी असेल आणि विचार जर करू शकत असाल तर उद्या ती योग्य संधी आहे. पण आपल्या असं लाईक माइंडेड पीपल आहेत ज्यांना स्वतःचा उद्योग सुरू करायचा, हीच लोकं उद्याच्या कार्यक्रमाला येतात. त्यामुळे हा दिवसभराचा सेशन खूप छान एनर्जी पूर्ण असतो. नवीन नवीन लोकांशी ओळखी होऊ शकतात, काय चाललंय जगामध्ये, कोणत्या प्रकारचे व्यवसाय आहेत. आपण युट्यूबवर बघतो नुसतं त्या व्हिडिओ छान छान बोलले जातात, नुसत्या घर बैठे पैसे वाले आयडियाज असतात. प्रॅक्टिकली कोणता बिझनेस कसा केला पाहिजे, त्याच्या मागचं गणित काय असतं, सायंटिफिक रिझन्स काय असतात, कशा पद्धतीने आपण सुरू केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींची माहिती मिळते या उद्योग मंथन कार्यक्रमात. सो विचार करा आणि पटकन निर्णय घ्या. खूप आता विचार करत खरं तर बसूच नका, विचार करत बसला तर गडबड होईल. त्यामुळे आत्ता आपल्या कॉल सेंटर नंबर बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तरला फोन करा, पटकन तुमचं ॲडमिशन कन्फर्म करून घ्या, सीट बुक करा आणि उद्याच्या कार्यक्रमाला मी तुमची वाट पाहतोय. लक्षात आहे, व्हेन्यू कोणता आहे, अहमदनगरला हा कार्यक्रम असेल, ठीक आहे, अहमदनगरला हा कार्यक्रम असेल, दुसरं हॉटेल सिंग रेसिडेन्सीला आहे आणि एका व्यक्तीची ॲडमिशनची फी सतराशे पन्नास रुपये, ठीक आहे. यामध्ये चहा, नाश्ता, जेवण या सगळ्या गोष्टींचा खर्च अंतर्भूत आहे. आणि साधारणपणे एक तीस चाळीस पन्नास बिझनेस वेगवेगळे आयडियाज, तुमच्या डोक्यातले आयडियाज आणि तुमचा बिझनेस कन्फर्म करून देणारा हा प्रोग्राम असेल सगळा, ठीक आहे. कन्सेप्ट लक्षात आले. सो पटकन आता कॉल सेंटरला फोन करा, तुमचं ॲडमिशन कन्फर्म करा. भेटूयात उद्या सकाळी अहमदनगरला उद्योग मंथन कार्यक्रमाला. धन्यवाद.